बीड जिल्ह्यात गुंडगिरीचा कळसदहशत निर्माण करण्यासाठी उठसूट कोणीही व्हिडिओ काढून बेदम मारहाण करू लागले. निवृत्त पोलिसावर हल्ला, उपसरपंचाला अमानुषपणे मारहाण, धाब्यावर बंदुका काढून स्टेटस ठेवले. नेमकं बीड जिल्ह्यामध्ये चाललंय काय असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिकांना पडत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. नेमका हा विषय काय आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे हत्या प्रकरण झाल्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये गुंडगिरीचा कळस वाढत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कारण दिवसेंदिवस दहशत माजवणारे काही गुंड प्रवृत्तीचे लोक मारहाण करीत असतानाचे व्हिडिओ काढून सोशल मीडियावर व्हायरल करीत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सरपंच संतोष देशमुख यांना अमानुषपणे मारहाण केल्यानंतर त्यांचे काही व्हिडिओ बनवण्यात आले होते. ते व्हिडिओ देखील अनेक ठिकाणी सोडवण्यात आल्याचं देखील सांगितले जात होते. त्यानंतर त्या व्हिडिओतील काही प्रतीचे देखील फोटो व्हायरल झाल्यानंतर कशा प्रकारे मारहाण झालेली आहे हे देखील सर्वांना पाहण्यास मिळालेले आहेत. त्याच प्रकारच्या घटना आता बीड जिल्ह्यामध्ये सातत्याने घडत असल्याचे पाहण्यास मिळत आहे. कधी शेतीच्या वादातून तर कधी किरकोळ कारणावरून थेट मारहाण होत असल्याचे पाहण्यास मिळत आहे. मारहाण करीत असतानाचे काही व्हिडिओ देखील शूट केले जातात आणि तेच व्हिडिओ सोशल मीडियावर दहशत निर्माण करण्यासाठी अपलोड देखील केले जात असल्याचं पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे आता बीड जिल्ह्यामध्ये नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिकांना पडत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कारण दिवसेंदिवस असे दहशत निर्माण करणारे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असल्याचे पाहण्यास मिळत आहे. कुणालाही कुणी उठसूट शिल्लक कारणावरून बेदम काठी कोयता लाकडाने मारहाण करीत असल्याचे व्हिडिओ टाकून आपली दहशत माजवण्याचं काम करत आहेत. मात्र पोलीस प्रशासनाचा बीड जिल्ह्यामध्ये कसला प्रकारे धाक राहिला नसल्याचं देखील बोललं जात आहे. कारण आज जर पाहिलं तर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरण झाल्यानंतर आष्टी मतदारसंघातील एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये देखील काही व्यक्ती एका व्यक्तीला बेदम मारहाण करत असल्याचं पाहण्यास मिळाले. त्यानंतर परळी ह्या ठिकाणी देखील त्याच प्रकारची घटना घडली. त्यानंतर माजलगाव शहरामध्ये देखील त्याच प्रकारच्या घटना अनेक वेळा घडल्या आणि ह्याचबरोबर गेल्या आठवड्यामध्ये निवृत्त पोलीस अधिकारी जो आहे त्याच्यावर देखील हल्ला झाल्याचं देखील पाहण्यास मिळालं. त्यानंतर काल माजलगाव ह्या ठिकाणी देखील उपसरपंचाला भर रस्त्यावर अडवून काठी लाकडं आणि कोयत्याने मारहाण करीत असतानाचा व्हिडिओ शूट करून तो सोशल मीडियावर व्हायरल केल्याचं देखील घटना घडल्याचं पाहण्यास मिळालेले आहे. अशा प्रकारच्या लोकांना सध्या कायद्याचा कुठलाच धाक नसला राहिल्याचं देखील बोललं जात आहे.
संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीडचे एस पी देखील बदलले असले तरी मात्र पोलिसांची जी वचक आहे ती बीड जिल्ह्यामध्ये कसल्याच प्रकारची नसल्याचे पाहण्यास मिळत आहे. कारण आज जर पाहिलं तर गुंड प्रवृत्तीचे लोक क्षुल्लक कारणाहून काठी कोयता हातामध्ये घेऊन बेदम मारहाण करून मारहाणीचा व्हिडिओ शूट करून तो देखील सोशल मीडियावर व्हायरल करण्याचं काम करीत असल्याचं आज बीड जिल्ह्यामध्ये सातत्याने पाहण्यास मिळत आहे. गेल्या आठ दिवसामध्ये ह्या घटना बीड जिल्ह्यामध्ये सातत्याने घडत असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. अशा लोकांना ना पोलिसांचा धाक राहिला आहे ना कायद्याचा धाक राहिला आहे, अशा प्रतिक्रिया आता सर्वसामान्य नागरिकातून बोलल्या जात असून सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाला देखील अशा घटनामुळे आता कुठंतरी भीतीचं वातावरण निर्माण होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. या सर्व घटनाकडे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब तसंच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले अजितदादा यांनी काळजीपूर्वक लक्ष देऊन ह्या घडणाऱ्या घटना कुठंतरी थांबवण्यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी देखील आता बीड जिल्ह्यातील नागरिकातून केली जात असल्याचं देखील बोललं जात आहे.